हाय युवी, हाय. काय रे, 2 दिवस लाईव्हला आला नाही तू? आहेस कुठे तू? फार दिवसातून लाईव्हला दिसलास माझ्या. Like done, first like, thank you so much, thank you. First like केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मंडळ खूप आभारी आहे तुमचं. काय म्हणलं? काय म्हटलं? काय नाही म्हटलं. एवढ्या दिवस लाईव्हला नव्हता आला असं. कुठे आहेस कुठे? लाईव्हला येत नाही, काय नाही असं म्हटलं मी तुला. काय करतास? मी कपड्यांच्या घड्या करायला आता बघ. कपाट लावायला आहे, कपड्यांच्या घड्या चालू आहेत आमच्या. कपड्यांच्या घड्या करायला लावल्या.
स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, कमेंट करा पटापट. चला चला. आता आलो ऑफिसमधून. अच्छा, ओके ओके. नाही पण 2 दिवस नव्हता, रात्री लाईव्ह घ्यायची तरी पण तू यायचं नाही जास्त, म्हणून विचारलं, बाकी काय नाही. किती वाजता लाईव्ह होते? रात्री घेते बहुतेक वेळेला, रात्री 11च्या दरम्यान घेते. तेव्हा पण नसतो. दुपारी पण घेते, दुपारी पण घेतली होती तेव्हा पण नसतो, म्हणून म्हटलं. मला नोटिफिकेशन नाही आलं. का बरं नोटिफिकेशन आलं नाही तुला? नोटिफिकेशन का बरं आलं नाही काय माहिती, मला पण नाही माहिती, काय कळत नाही. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. दुपारी तर नाहीच जमणार. अच्छा ओके. नाही पहिलं यायचंच ना, आता जमत नाही का तुला? मला वाटलं पहिलं यायचं असतं तर असशील काय लाईव्हला, म्हणून म्हटलं. आधी यायचा ना तू. टी झालं का? हो झालं टी. तुझं झालं का? तुझं झालं का ते सांग. जय भीम जय भीम. कृष्णा सॉरी, जय भीम. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. हो झालं. अच्छा ओके. आज काय चिकन? नाही रे बाबा, श्रावण चालू झाला आजपासून, प्युअर व्हेज. माहिती आहे का तुला? आजपासून श्रावण चालू झाला ना बाबा. गटार यांच्या कालच झाल्या जोरात त्या पण. ओके, 1 मंथ. हा 1 मंथ. गणपती आहे ना आमच्या घरी, दरवर्षी असतो. आम्ही दरवर्षी श्रावण पाळतोच. तुम्ही मग चिकन खात नाही का? कसं खाणार श्रावण महिन्यात चिकन? उपवास म्हटल्यावर चिकन कसं खाणार सांग बरं? काहीच नाही खात आम्ही, फक्त व्हेज असतो, व्हेज. चिकन कसं खाणार मग श्रावण महिन्यात?
आमच्या इथे गणपती. हां, आमच्या इथे पण गणपती. आम्ही चिकन खात आहे. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला श्रावण नसेल, आम्हाला आहे ना श्रावण. बरं आहे, कोंबड्यांना तरी आराम भेटणार. बरं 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 बरं. कोंबड्यांना तरी आराम भेटेल ना एक महिना. पण एक महिन्यानंतर आहेच परत ताव मारतील त्याच्यावरती, है ना? गणपती गेले का. हो ना कृष्णा? स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, कमेंट करा पटापट. चला, सगळ्यांनी सपोर्ट करा यार प्लीज. बिचाऱ्या कोंबड्या, बिचाऱ्या कोंबड्या. बाकी काय म्हणतोस अजून? वहिनी काय बोलते आमची ते सांग. वहिनीचं श्रावण बिवण काय आहे का नाही? वहिनींचं श्रावण आहे का नाही? वहिनींचं म्हटलं श्रावण आहे का नाही युवी? काय कमेंट ना आन्सर नाही दिलं तुम्हाला. नेटवर्क तर आहे ना, ती पण नाही नॉनव्हेज. चांगली गोष्ट आहे. प्रॅक्टिस करायला लागले तुम्ही. बरं आहे, बरं आहे, चांगली गोष्ट आहे की मग. श्रावण महिन्यातच नाही खात का ऑल टाइम नाही खात?
मग मी विचारूनच प्रपोज केलं. नाही, कधीच नाही. अच्छा, ओके. <laughs> चांगलंय, चांगलंय. चांगली गोष्ट आहे. तेवढ्याला तू हुशार आहे, बरोबर आहे ना? कशी आहेस? मी मस्त सुनील, तू कसा आहेस बोल. काय म्हणतोस? बोल. सुनील, चाय वगैरे झाला का तुझा? सुनील, चहा वगैरे झाला? तू कधी जाते येते समजत नाही. तुम्हाला नोटिफिकेशन येत नाही का माझं? का बरं असं होत असेल? बरेच जण म्हणतात की आम्हाला नोटिफिकेशन येत नाही, तुझं नोटिफिकेशन येत नाही. काय येत नसेल पण. नाही मिळत चहा. का बरं नाही मिळत चहा तुला? चेक कर बरं एकदा, नोटिफिकेशन आलेलं असेल तुला. तुला कळलं नसेल. नाही येत काहीच तुला माहीत. बघावं लागेल मला काय प्रॉब्लेम आहे तर. तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवलाय? सुनील, बेल आयकॉनवर क्लिक केलंय का तू? ओके, मी असेल तर आज बघते मी कन्फर्म. म्हणजे मला पण कळेल काय इश्यू आहे काय नाही. युवी, तुला आलं होतं नोटिफिकेशन मी लाईव्हला आले तर? युवी, तुला नोटिफिकेशन आलेलं का मी लाईव्ह आले त्याचं?
बाकी काय म्हणतोस बोल सुनील, काय म्हणतोस बाकी अजून? हाय दमो, हाय मेनू. अगं तू आली होती लाईव्हला बघ, तेव्हा काय ते इश्यू झाला अचानक, काही अटकल्यासारखा लाईव्ह आणि मग काय मी बोलते ते पण मला समजत नव्हतं, काहीच रिप्लाय नाही कोणाचं, काय नाही. त्याच्यामुळे मी तेव्हा लाईव्ह बंद केलं होतं. काय म्हणतेस बाकी? जॉबवरून आलीस घरी? स्वयंपाक वगैरे झाला? हाय मीनल. थांब ना सुनील थोडा वेळ, लगेच कुठे चाललास लाईव्हवरून यार? वॉच टाईम कसा वाढायचा रे आपला? करायला लागली तर वॉच टाईम कसा वाढेल आपला आणि कधी चॅनल मॉनिटाईज व्हायचं? जास्तीत जास्त वेळ थांबायचा प्रयत्न करा प्लीज, रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. अगं पाऊसमुळे परेशान खूप. एवढा पाऊस आहे तिकडे? इकडे आहे पण थोडा कमी आहे, एवढा जास्त नाही. परत येतो. ओके चालेल Sunil. Thank you so much for supporting emoji Minal, thank you so much. Minal पण तर फार कमी झाले लाईव्हला यायची, आधीसारखी नाही, म्हणजे खूप जास्त वेळ नसते, आली की लगेच जातेस है ना मीनू? वेळ नसतो का ग तुला? जीव कमी झाला तुझ्या बहिणीवरचा आता, है ना? तू दुर्गाचे रूप आहे. प्रश्न आहे का? आहेच की, तुम्हाला माहिती नव्हतं. तू असं का म्हणाला पण असं दुर्गा का? गॉगल छान आहे. कोणाचा? अच्छा, हिने मीनूने पाठवलं तर गॉगल छान आहे असं. अच्छा, ओके ओके. लाईक केले Durga, thank you so much, thank you. Wait हा जरा कॉल आलाय, प्लीज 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 2 मिनिटं फक्त वेट करा, मी लगेच आले. खरंच तू दुर्गा आहे. अगं तुला दुर्गा म्हणतो मी, असं का म्हणतो बरं? तुला का असं वाटलं मी दुर्गा आहे म्हणून? हाय हाय श्री, हाय.
हो का? बरं बरं. मीनू हसते बघ तुझं ऐकून. मी दिसते का तुम्हाला? प्लीज मला सांगाल का मी दिसते का कॅमेऱ्यामध्ये? प्लीज सांगा, मी दिसते का कॅमेऱ्यामध्ये? दिसते मी? सिरियसली दिसते? मग मला का नाही कॅमेरा दिसत आहे? ठीक आहे, काय हरकत नाही. मला नाही दिसला तरी चालेल, तुम्हाला दिसू दे महत्त्वाचं. ओके ओके ओके, ठीक आहे, काय हरकत नाही. मला वाटलं मलाच नाही दिसत, तुम्हाला पण दिसत नाही आहे म्हणून मी म्हटलं, बाकी काही नाही. श्री, बोल, काय म्हणतोस? चला चहा पाणी. Background change, background direct change नाही, बॅकग्राऊंड घालवलाच ॲक्च्युली. आता नाही आहे ना? नाही आहे. बॅकग्राऊंड करून टाकलं. हो, आता झालं तुमचं ताई. बरं बरं, आमचं पण झालं केव्हाच. बोला मग, बाकी काय म्हणताय? माझं पण झालं रे. कमेंट करा रे, कमेंट का नाही येत? कमेंट खूप कमी येतात बाबा. खूप कमी मम्मींचं दिसतो. 236 विचारून बघते.